आणि यानंतरची बातमी आहे लातूरमधून. लातूरमधल्या एका गावामध्ये शंभरपेक्षा जास्त शेतकऱ्यांना वक्फ बोर्डानं नोटीस बजावली आहे. हे शेतकरी पिढ्यानपिढ्या ज्या घरामध्ये राहत आहेत, ज्या जमिनी ज्या जमिनीवर ते आपली शेती करतायत ती जमीन आणि घरं आपल्या मालकीची असल्याचं वक्फ बोर्डाचं म्हणणं आहे. वक्फ बोर्डाच्या या नोटिसांमुळे शेतकरी प्रचंड घाबरलेत. राज ठाकरे यांनी या सगळ्यावर संताप व्यक्त केलाय आणि याच निमित्तानं पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे ती वक्फ सुधारणा विधेयकाची.
हातात नोटिसा घेऊन उभे असलेले हे शेतकरी लातूरमधल्या तळेगावचे. या शेतकऱ्यांच्या घरादारावर वक्फ बोर्डानं दावा सांगितलाय आणि त्यांना नोटिसाही बजावण्यात आल्यात. पाच दहा नव्हे तर गावातल्या तब्बल एकशे तीन शेतकऱ्यांना वक्फ बोर्डानं नोटिसा बजावल्यात. लातूरपासून पासष्ट किलोमीटरवर अहमदपूर तालुक्यात हे तळेगाव आहे. गावची लोकसंख्या अठराशेच्या आसपास. या गावात वडिलोपार्जित जमिनी कसून रोजीरोटी कमावणाऱ्या शेतकऱ्यांना वक्फ बोर्डाच्या नोटिसा आल्या आणि अख्ख्या गावाला धक्का बसलाय. लातूरमधल्या तळेगावातल्या एकशे तीन जणांना वक्फ बोर्डानं नोटिसा दिल्यात. तीनशे एकर जमिनीवर वक्फ बोर्डानं दावा केलाय. महाराष्ट्र राज्य वक्फ न्यायाधिकरण औरंगाबादच्या न्यायालयानं वक्फ याचिकेच्या माध्यमातून हा दावा केलाय. वक्फ न्यायाधिकरणात वैयक्तिकरित्या किंवा वकिलामार्फत उत्तर द्यावं असं नोटिशीत म्हटलंय.
हे प्रकरण आहे वक्फ बोर्डाचं. वक्फ बोर्डाने एकशे तीन लोकांवर केसेस केलेले आहेत आणि ते के म्हणजे पु आणि एकशे तीन जणाच्या तीनशे एकर जवळपास तीनशे एकर जमिनी आहे. वक्फ बोर्डाचं म्हणणं आहे की बाबा हे जमीन आम्ही ह्यांना खाण्यासाठी दिल्या होत्या, त्यांनी आम्हाला जमिनी परत कराव्या आता, म्हणून त्यांनी दावा दाखल केलेला आहे. या दाव्यासंदर्भात सगळे नागरिक, गावातले नागरिक परेशान आहेत. आहेतच दोन दोन एकर जमिनी, त्याच्यामध्ये जर हे वक्फ बोर्डाने जर मध्ये पाय मारला तर काय करायचं? अगोदरच मोलमजुरी करून खाणार आहे, अगोदर पिकत नाही, सगळा दुष्काळ, अगोदर पावसामुळं सगळे परेशानी, ह्याच्यामध्ये ना आम्ही काय करणार आहोत? जीवन जगणं सुद्धा कठीण झालेलं आहे.
या प्रकरणावरून आता राजकारण सुरू झालंय. या नोटिसांवर राज ठाकरेंनी टीका केली आहे आणि वक्फ सुधारणा कायद्याला पाठिंबा दिलाय. राज ठाकरे म्हणतात, गावातील एकूण शेतजमिनीपैकी जवळपास पंचाहत्तर टक्के शेतजमिनीवर वक्फ बोर्डानं दावा सांगितलाय. त्यामुळे एकशे तीन शेतकऱ्यांचं जगणंच धोक्यात आलंय. जरी राज्य सरकारनं सांगितलं असलं की आम्ही कुठल्याही शेतकऱ्यावर अन्याय होऊ देणार नाही, तरीही ते पुरेसं नाही.
वक्फ सुधारणा कायदा आहे तरी काय, याबाबतही राज ठाकरेंनी माहिती दिली आहे. एखादी मालमत्ता वक्फ बोर्डाची आहे की नाही हे ठरवण्याचा अधिकार काढून घेतला जाणार आहे. वक्फ बोर्डाची जी मनमानी सुरू आहे त्यावरून हे किती आवश्यक आहे हे तुमच्या लक्षात येईल. एखादी मालमत्ता वक्फ प्रॉपर्टी आहे की सरकारी जमीन आहे याचा निवाडा पूर्वी वक्फ ट्रायब्युनलकडून केला जायचा आणि त्यात जागोजागी अतिक्रमणं केली गेली आहेत. हे नवीन सुधारणा विधेयक जर मंजूर झालं तर जिल्हाधिकारी यापुढे निवाडा करतील. याशिवाय वक्फ बोर्डावर मुस्लिम महिलांचा समावेश असला पाहिजे, तसंच मुस्लिमेतर समाजाचं प्रतिनिधित्व सुद्धा असलं पाहिजे. कुठल्याही वक्फ बोर्डाच्या कारभाराचं ऑडिट करण्याचा अधिकार कॉम्प्ट्रोलर आणि ऑडिटर जनरलला राहील. त्यामुळे यापुढे एखाद्या व्यक्तीला त्याची संपत्ती वक्फ बोर्डाला द्यायची असेल तर त्याला पूर्वीसारखा बोली करार नाही तर लेखी करार करावा लागेल, ज्यामुळे या व्यवहाराला कायदेशीर चौकट मिळेल. महाराष्ट्रात तब्बल ब्याण्णव हजार एकर जमीन वक्फ बोर्डाच्या नावावर आहे. तसंच महाराष्ट्रात अनेक ठिकाणी वक्फ बोर्डाची कोट्यवधींची मालमत्ता आहे. लातूरमधल्या तळेगावमध्ये आता वक्फ बोर्डानं या नोटिसा दिल्यानंतर न्याय देण्याची मागणी इथल्या शेतकऱ्यांनी केली आहे. आता या प्रकरणात सरकार काय भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.